आपल्या डेली वॉकिंग ग्रुपचे सभासद आज आपण म्हणजे मॉर्निंग वॉकिंग करून आलेलो आहे आणि या ठिकाणी आता बेलाचं जे महत्त्व आहे, कारण आयुर्वेदामध्ये याचं संस्कृत नाव बिल्वपत्र असं आहे आणि आयुर्वेदामध्ये याचं खूप छान असं महत्त्व आहे. याचे पानं जर आपण सकाळी सेवन केले तर आपलं पचन क्षमता आणि शुगर कंट्रोल यावरती याचे पानं हे छान आहेत आणि इतरही महत्त्व याचे भरपूर आहेत. तर आमच्या ग्रुपचे मेंबर, आमच्या ग्रुपचे सदस्य सन्माननीय मनवर सरजी यांना मी विनंती करतो. उत्तमराव मनवर सरजी टोपीवाले गुरुजी म्हणून फेमस आहेत पूर्ण आपल्या विदर्भामध्ये, शीघ्र कवी व कविवर्य म्हणून देखील फेमस आहेत व आमचे ग्रुपचे सदस्य विठ्ठलराव देखील या ठिकाणी म्हणजे उपस्थित आहेत.
देशमुख.
हां, विठ्ठलराव देशमुख सर, सरांना मी विनंती करतो की त्यांनी या म्हणजे बेलाच्या पानाचं व याचं आयुर्वेदिक महत्त्व या ठिकाणी विशद करावं.
सर्वांना माझा नमस्कार, सत श्री अकाल. तर भरत बढे सर आहेत. अगोदर आम्ही पळसाच्या पानाचा व्हिडिओ तयार केला होता आणि 15 लाख व्ह्यू आहेत. बाजूलाच फार उंचपुरं असलेले विठ्ठलराव देशमुख आहेत, भरत बडे सर आहेत. तर आज मी तुम्हाला हे जे बेलाचा पान आहे किंवा बेल आहे त्यांचा उपयोग सांगणार आहे. तर आपण मोठ्या आस्थेनं सर्वप्रथम काय करतो सर आपण, की या बेलाचे पानं आपण शंकराला वाहतो सर. ही फार मोठी काय असते आपली आस्था असते, म्हणजे देवावर एक मोठी आस्था आहे. म्हणून बेलाच्या पानापासून अनेक असे फायदे आहेत आणि म्हणून तुम्हाला मी आज एक सांगतो की सगळ्यात महत्त्वाचा जर फायदा कोणता असेल तर हृदयरोग. या बेलाच्या पाण्याचा रस जर सेवन केला तर हृदयरोग बराचसा थांबण्यास सहकार्य होत असते. त्याचपर्यंत या बेलाच्या पाण्याचा रस किंवा पानही खाल्ले तर त्वचा जी आहे ही कांती टाकते सर, म्हणजे त्वचा फार टवटवीत होते. जसं विठ्ठलरावांची त्वचा आहे तशी ही त्वचा फार चांगली होत असते. त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट आणि त्याचप्रमाणे जीवनसत्व ए, सी आणि B1 आणि B6 हे जीवनसत्व सर फार महत्त्वाचे या बेलापासून भेटतात. त्याचप्रमाणे प्रथिनेसुद्धा आपल्याला मिळतं. कार्बोहायड्रेट्स जे शरीराला आवश्यक असतात हे सुद्धा फार याच्यामध्ये. आणि हे जर आपण बेलाचं पान जे आहे याचा रस वर्षभर सेवन केला तर आपल्याला मलबद्धता हा रोग होत नाही सर. मलबद्धता म्हणजे पोट साफ होणे, जी सगळ्यात मोठी गंभीर समस्या असते माणसाची पोटाची. पेट सफा तो हर रोग दफा असं सांगतात. तर हां, हां, राजू श्रीवास्तवची जाहिरात.
कायम चूर्ण घ्यायची गरज
तर हे कायमचूर्ण घेण्याची आवश्यकता नाही आहे. तर आपण हे बेलाचा रस निश्चितच आपण दररोज जर घेतला तर अनेक असे फायदे आहेत आणि त्याच्यामुळे आपण बेलाचा रस किंवा बेलाचे पानं आपण नियमित सेवन केलं पाहिजे. आणि याच्यामुळे काय होते की आपलं जे आरोग्य आहे हे फार चांगलं राहते. आणि हेल्थ is wealth, जीवनातनी काय आहे, आरोग्य चांगलं पाहिजे. जर आरोग्य चांगलं नसेल तर तुमची बायकोही तुम्हाला साथ देणार नाही, मुलं साथ देणार नाही. म्हणून पहिले आरोग्य टवटवीत ठेवा, बेलाचं पानं दररोज खा, बेलाचा रस खा आणि आपलं आरोग्य विठ्ठलराव देशमुख, भरत बडे सरांसारखं छान टवटवीत ठेवा. आणि त्याच्यामुळे हे जे बेल आहे, मी उत्तमराव केशवराव मनोहर गुरुजी टोपीवाले, महाराष्ट्र रत्न, धम्मभूषण, केंद्रभूषण, CEO यवतमाळचा हरितदूत आणि जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त, ईश्वर देशमुख फाउंडेशनचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मी उत्तम केशवराव मनोहर गुरुजी आवर्जून सगळ्यांना पुनश्च विनंती करतो की या बेलाच्या पानामध्ये अनेक गुणकारी गुण दडलेले आहेत आणि म्हणून या बेलाचं तुम्ही दररोज सेवन करावं. निश्चितच तुम्हाला चांगलं आरोग्य प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. हे बेलाचं झाड आहे सर, तर त्याच्यामुळे या बेलाचा आपण देवाला तर वाहतोच, त्याचप्रमाणे आरोग्यालाही वाहत चला आणि त्याच्यामुळे जे काही आपलं आरोग्य आहे हे चांगलं सुधारल्याशिवाय राहणार नाही. नियमित आपण या बेलाचं सेवन केलंच पाहिजे असं मी आग्रहाची विनंती सर्व जनसामान्यांना, विशेष करून गोरगरिबांना करतो. श्रीमंत लोकांजवळ भरपूर पैसा आहे, ते दवाखान्यात खर्च करतील, पण गोरगरीब लोकांनी याचं सेवन करावं आणि आरोग्य ठणठणीत ठेवावं. धन्यवाद.